चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे भाषण लिहून घ्या. नमस्कार माझ्या आदरणीय शिक्षकगण, पालक व प्रिय मित्रांनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करत आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्ञानाचा दीप उजळणारा, समतेचा मंत्र जपणारा, संविधानाचा शिल्पकार जो तो होता आमचा भीमराव धो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नेता नव्हते, तर ते समाजसुधारक, शिक्षक तज्ज्ञ, कायदेतज्ञ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका नवभारताचे शिल्पकार होते. त्यांनी आयुष्यभर शोषित, वंचित आणि दलित समाजासाठी लढा दिला. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे असे सांगून त्यांनी समाजात परिवर्तन घडवून आणले. भेदभावाच्या अंधाऱ्या रात्रीत तो झाला होता एक तेजस्वी प्रकाश. माणूस म्हणून जगण्याचा दिला अधिकार, बाबासाहेबांचा हा खरा उपकार. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे तीन शब्द फक्त घोषवाक्य नव्हे, तर प्रत्येकाच्या आयुष्याचा मंत्र असावा. आज त्यांच्या विचारांची गरज प्रत्येक पिढीला आहे आणि म्हणूनच त्यांच्या जयंतीनिमित्त आपण समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांना आपल्या जीवनात स्थान देऊया. भीमाच्या मार्गावर चालूया सारे, अंधश्रद्धा अन्याय मिटवूया सारे. स्वाभिमानाने जगणं शिकविणारे आपले बाबासाहेब खरे देव माणसाचे. या विचाराने प्रेरित होऊन आपण एक समाजवादी आणि प्रगतशील भारत घडवूया. धन्यवाद. जय भीम, जय भारत. असे सोपे सोपे भाषण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहता राहा नवीन नवीन व्हिडिओ.